आज दिनांक 10 मार्च 2025 रोजी तुळजापूर येथील अंगणवाडी क्रमांक 301, 302, 303 व 304मध्ये आरंभिक बालशिक्षण व बालसंगोपन दिवस साजरा करण्यात आला. यात दीक्षांत सोहळा आणि नाव नोंदणी उत्सव हा विषय घेण्यात आला. यावेळी सोनाली यादव, अंगणवाडीच्या सेविका, मदतनीस व माता पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आणि तोच आपण विविध कार्यक्रम जे असतील की विविध विषयानुसार प्रत्येक महिन्यामध्ये हा कार्यक्रम घेण्याचं आम्ही ठरवलेलं आहे. तर हा एकंदरीत कार्यक्रम खूप छान झालेला आहे.
साजरा केला 1 ते 4 अंगणवाडीमध्ये आणि पालकांनी पण छान त्याला सहभाग दिला आणि पालकांनी सांगितलं की मुलांना इंग्लिश शाळेत न पाठवता आपल्या अंगणवाडीमध्येच पाठवा, तिथे पण तेच शिक्षण असतं हे सांगितलं आणि पालकांनी त्यांचे मनोगत व्यक्त केले.
रुपेश डोलारे, जनशक्ती, तुळजापूर, धाराशिव.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.